नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण काही सुद्धा बनवणार नाही आहोत. तर आज मी कुकिंगच्या संदर्भात काही वेगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मला बऱ्याच कमेंट्स येतात की ताई मी नुकतीच स्वयंपाक करते, माझं नुकतंच लग्न झालं आहे, असं आहे तसं आहे, किंवा मी एवढे वर्ष झालं स्वयंपाक करते पण मला प्रमाण समजत नाही, प्रमाणाचा अंदाज येत नाही, किती लोक असल्यावर किती काय घ्यायचं हे काही कळत नाही, बऱ्याच जणांना मिठाचा अंदाज येत नाही, अशा बऱ्याच कमेंट्स आल्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अंदाज सांगणार आहे की किती लोक असतील तर कुठल्याही पदार्थाचं प्रमाण किती असावं. म्हणजे अगदी आता सगळ्याच मी रेसिपीज सांगणार नाही, पण आपला जो बेसिक स्वयंपाक असतो, जसं की फळभाज्या, पालेभाज्या, वरण भात अशा वेगवेगळ्या गोष्टी असतात, तर त्या सगळा स्वयंपाक करत असताना म्हणजे रोजचा स्वयंपाक करत असताना प्रत्येक गोष्टीचं प्रमाण किती घ्यायचं माणशी प्रमाण सांगणार आहे. मग एक साधारण अंदाज सांगते, कदाचित तुमच्याकडे भाजी जास्त लागते तर पोळी कमी लागते, किंवा भात जास्त लागतो भाजी कमी लागते, अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रमाणामध्ये तुम्ही स्वयंपाक करत असता. मी इथे एक सारासार प्रमाण तुम्हाला सांगते, त्यामुळं थोडाफार अंदाज इकडं तिकडं होऊ शकतो. सुरुवात करूयात. तर आज आपण इथं बेसिक सगळ्या गोष्टी कव्हर करतोय. रोजचा स्वयंपाक, फळभाजी, पालेभाजी आणि नाश्त्याचे एक दोन प्रकार. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूयात की डाळ आणि भाताचं प्रमाण कसं असलं पाहिजे. तर आपल्या घरामध्ये आपल्याला अशा पद्धतीच्या वाट्या असतात. ही एकदम स्टँडर्ड साईजची वाटी, मॅक्सिमम लोकांच्या घरी या साईजची वाटी असते. हे बघा, मी हातावर ठेवून दाखवते, माझा तळहात पूर्ण भरतोय. आणि दुसरी जी वाटी आहे ती थोडी तिच्यापेक्षा मोठी असते. ही दोनशे ग्रॅमची वाटी आहे, ही बऱ्यापैकी नसते. आणि ही जी आहे ही स्टँडर्ड साईजची वाटी. तर याच वाटीने आपण सगळं प्रमाण घेतोय. पहिल्यांदा आपण भाताचं आणि डाळीचं प्रमाण बघू. आता जर तुमच्याकडे संपूर्ण स्वयंपाक आहे, भाजी, पोळी, वरण, भात, आणि जर चार लोकं आहेत म्हणजे तीन ते चार लोकं आहेत, तर एक वाटी भात पुरेसा होतो जर तुम्ही कुकरमध्ये लावला तर. आणि चार माणसांसाठी जर तुम्ही वरण करताय, मग ते कुठल्याही प्रकारचं असतो, फोडणीचं साधं, तर अर्धी वाटी डाळ पुरेशी होते. तर चार माणसांना अर्धी वाटी डाळ आणि एक वाटी तांदूळ बरोबर पुरतात. हे वजनी प्रमाणात म्हणाल तर साधारण दीडशे ग्रॅम तांदूळ आहेत आणि डाळ साधारण एक पंच्याहत्तर ग्रॅम असेल. तर एक वाटी तांदळाचा जर आपण भात केला तर कुकरचा अर्धा डबा भात होतो आणि तो चार लोकांना पुरून थोडासा उरू शकतो. आणि जर अर्धी वाटी डाळ लावली तर ती फुगून डबल जवळपास दीड वाटी होते आणि त्याचं वरण चार ते पाच लोकांना आरामात पुरतं. तर आपण वरणासाठी फक्त भातासोबत खाण्यासाठी जर डाळ करतोय तर अर्धी वाटी डाळ चार ते पाच लोकांना पुरते. पण जर तुम्हाला पोळीसोबत खाण्यासाठी तिखट आमटी करायची असेल तर अर्धी वाटी डाळ तीन ते चार लोकांना पुरेल, कारण जर आपण ती चपातीसोबत सुद्धा खात असू तर. आणि इथं जर आपण सगळा स्वयंपाक असेल तर डाळ आणि तांदळाचं प्रमाण सांगितलं. पण जर तुम्हाला फक्त मसाले भात करायचा आहे आणि चार लोकं आहेत तर एका माणसाला या वाटीने पाऊण वाटी तांदूळ घेतला तर एका माणसाला पुरेल एवढा मसाले भात तयार होतो. म्हणजे जर चपाती वगैरे असं दुसरं काही नसेल, फक्त भात करायचा आहे तर एका माणसासाठी पाऊण वाटी तांदूळ पुरेसा होतो.
तरीसुद्धा तुमच्या खाण्याच्या पद्धतीप्रमाणे हे प्रमाण थोडंफार बदलू शकतं. काही जणांकडे कमी खाल्लं जातं, काही जणांकडे जास्त, त्याप्रमाणे थोडाफार फरक तुम्ही करू शकता. आता हे झालं डाळ आणि तांदळाचं प्रमाण. आता कणकेसाठी म्हणजेच चपाती करायची असेल किंवा घडीची पोळी करायची असेल, भाकरी करायची असेल तर त्यासाठीचं प्रमाण कसं घ्यायचं. आता जर तुम्हाला तीन मध्यम आकाराच्या पोळ्या करायच्या तर साधारण एका माणसाला तीन मध्यम आकाराच्या पोळ्या लागतात. तर या वाटीने आपल्याला एक वाटी गच्च भरून पीठ घ्यायचं आहे आणि पीठ भरत असताना खूप हलक्याने भरायचं नाही, थोडंसं दाबून भरायचं. जर तुम्ही असं पीठ घेतलं तर एवढ्या प्रमाणामध्ये तीन मध्यम आकाराच्या पोळ्या तयार होतात आणि एक सारासर अंदाज तीन पोळ्या एका माणसाला पुरेशा होतात. तर अशा पद्धतीने तुम्ही प्रमाण काढू शकता. म्हणजे जर तुम्हाला चार लोकांसाठी स्वयंपाक करायचा आहे आणि एका माणसाला तीन पोळ्या लागणार आहेत तर या वाटीने चार वाट्या पीठ घ्यावं लागेल, ते पण थोडंसं दाबून. आता दुसरा एक अंदाज म्हणजे आपल्याला जितक्या पोळ्या करायच्यात असे तितके भाग करून घ्यायचे, एक, दोन आणि तीन अशा पद्धतीने. किंवा जर तुमच्याकडे पोळी मोठी केली जात असेल तर तुम्ही अजून थोडंसं पीठ यामध्ये ॲड करू शकता. या मी मध्यम साईजच्या पोळ्यांचं प्रमाण सांगते. तर अशा पद्धतीने तुम्हाला कणकेचं प्रमाण घेता येईल. आता जर याच जागी भाकरी असेल तर मात्र एक वाटी गच्च भरली तर त्यामध्ये दोनच भाकरी तयार होतात आणि जर तुम्हाला असं मुठीने मोजायचं आहे तर असे दोन मोठे मोठे भाग करून घ्या या पद्धतीने, कारण भाकरीला पीठ थोडंसं जास्त लागतं. तर इथं आपण वरण भात आणि पोळी भाकरी याचं प्रमाण कसं घ्यायचं ते बघितलं. तर पोळ्यांचं प्रमाण घेताना काही जणांकडे लहान असतात, काही जणांकडे मोठ्या पोळ्या असतात. तर जर एक वाटी गच्च दाबून भरली तर त्यामध्ये तीन मध्यम आकाराच्या पोळ्या तयार होतात. तुमच्याकडे जशा पद्धतीने एका माणसाला किती पोळ्या लागतात त्याप्रमाणे तुम्ही अंदाज घेऊन पीठ मळू शकता. किंवा जर तुम्हाला वाटीने कळत नाहीये तर मी तुम्हाला जसं सांगितलं की असं हातानेच आधी भाग करून मोजून घ्यायचे, एक अंदाज घ्यायचा. पहिल्या दिवशी थोडाफार कमी जास्त होऊ शकतो, दुसऱ्या दिवशीपासून तुम्हाला एक अंदाज येईल, त्याप्रमाणे तुम्ही पिठाचं प्रमाण घेऊ शकता. आता हे झालं पीठ आणि डाळ तांदळाचं प्रमाण. जर आपल्याला भाज्या करायच्या तर प्रमाण कसं असावं, तिथं सगळ्यांना जास्त प्रॉब्लेम येतो. आता जर तुम्ही एखादी फळभाजी करताय, मध्ये फ्लॉवर असेल, बटाटा असेल किंवा वांगं असेल, तर एका माणसाला अंदाजे मी जी वाटी दाखवली दीडशे ग्रॅमची, ती वाटी गच्च भरून फळभाजी घ्यावी, म्हणजे कच्ची भाजी ज्यावेळी आपण ती कापून घेतो. मग समजा फ्लॉवर असेल तर थोडासा जास्त घेतला तरी चालतो, कारण फ्लॉवरचे जे तुरे असतात ते थोडेसे मोठे असतात. तर त्याच वाटीने ती फळभाजी गच्च भरली तर एका माणसासाठी बरोबर पुरते, किंवा थोडीशी कमी घ्या तरीसुद्धा काही जणांकडे भाजी जास्त खाल्ली जाते आणि पोळी कमी खाल्ली जाते. आणि माझ्या मते जर तुम्हाला भरपूर खाऊन डाएट करायचं असेल तर आहारामधलं थोडीसं पोळीचं आणि भाकरीचं प्रमाण कमी करा आणि भाज्यांचं प्रमाण वाढवा, पोटही भरेल आणि वजन कमी व्हायला सुद्धा मदत होईल. ही एक माझी छोटीशी टीप. पण तरीसुद्धा एक साधारण सरासरी अंदाज सांगायचा झाला तर एक वाटी जर फळभाजी असेल तर ती एका माणसाला बरोबर पुरते.
फळ फळभाजी शिजल्यानंतर थोडीशी कमी होते, पण त्यामध्ये आपण कांदा, टोमॅटो असे वेगवेगळे पदार्थ घातलेले असतात, त्यामुळे बरोबर ती परत एक वाटी होते. आता हे फळभाज्यांचं बघितलं. आता शेंगभाज्या म्हणाल तर फळभाजीच्या तुलनेमध्ये शेंगभाज्या थोड्याशा कमी घ्यायच्या, म्हणजे पाऊण वाटी घ्यायच्या, कारण त्या पचायला थोड्याशा जड असतात, जसं की गवार असेल. आणि शेंगभाज्या थोड्याशा आपण रसरशीत करतो, त्यामुळं त्या तयार झाल्यानंतर वाटी भरून अशा गच्च होतात, त्यामुळं त्या थोड्याशा कमी घ्याव्या लागतात. पालेभाजीचं म्हणाल तर पालेभाजी मात्र आपण जास्त प्रमाणामध्ये घ्यावी लागते, कारण पालेभाजीचं कसं होतं, त्यामध्ये आपण कुठलाही कांदा, टोमॅटो असं काहीही वापरत नाही, वापरली तर फार फार डाळ वापरतो आणि लसूण वापरतो. आणि पालेभाजी शिजल्यानंतर अगदीच कमी होते, त्यामुळं समजा एक मध्यम आकाराची जुडी असेल तर ती दोन ते तीन लोकांना पुरते. पण थंडीच्या दिवसात जर अशा मोठ्या मोठ्या जुड्या येतात त्या असतील तर एक तीन लोकांना आरामात पुरतील. तर अशा पद्धतीने तुम्ही पालेभाजी फळभाज्यांचं प्रमाण घेऊ शकता. आता रस्सा भाज्या करायचं झालं तर जेवढं मी तुम्हाला प्रमाण सांगितलंय फळभाज्यांचं तर त्याच्यापेक्षा थोडंसं कमी घ्या, कारण तुम्हाला याच्यामध्ये रस्सासुद्धा येणार आहे. आणि मिठाचं प्रमाण सांगायचं झालं तर प्रत्येक भाजीमध्ये जर तुम्ही एका माणसाला भाजी बनवताय तर त्याला पाव चमचा म्हणजे पाव छोटा चमचा आपला जो चहाचा असतो ना तेवढं प्रमाण पुरेसं होतं. त्यामुळे जर तुम्ही चार लोकांसाठी भाजी करताय तर एक चमचा मीठ पुरेसं होतं. हे मी फळभाज्या आणि शेंगभाज्यांसाठी सांगते. या उलट पालेभाज्या थोड्याशा स्वतःच खारट असतात, त्यामध्ये थोडंसं मीठ जास्त असं असं मला वाटतं. तर त्यामुळं पालेभाज्या करत असताना एकतर त्या आधी चांगल्या बसून द्या, त्याची क्वांटिटी कमी झाली की मग मिठाचा अंदाज येतो. तर साधारण एक जुडी मेथी असेल तर त्याला अर्धा चमचा मीठ अगदी पुरेसं आहे, किंवा त्यापेक्षा कमी घातलं तरीसुद्धा चालेल. ते पण एक अर्धा छोटा चमचा मीठ, मोठा पण चमचा नाही, अर्धा छोटा चमचा. तर अशा पद्धतीने आपण भाज्या आणि मिठाचं प्रमाण बघितलं. तर इथं मी तुम्हाला बेसिक स्वयंपाकामधले सगळं प्रमाण सांगितलं. आता नाश्ता करत असताना प्रमाण कसं असावं ते बघूयात. तर आता ज्यावेळी आपल्याला नाश्ता करायचा असतो त्यावेळी बेसिकली आपल्या घरामध्ये पोहे, उपीट, शिरा या तीन गोष्टी जास्त प्रमाणात होतात, कारण नाश्ता म्हणजे सकाळचा नाश्ता असतो, त्यावेळी घाई असते, त्यामुळे या तीन गोष्टींना आपण जास्त प्रेफरन्स देतो किंवा जास्तीत जास्त लोकांच्या घरी याच तीन गोष्टी नाश्त्यासाठी जास्त होतात. तर आता सुरुवातीला पोह्याचं प्रमाण कसं घ्यायचं, तर तुम्ही जर माझा पोह्याचा व्हिडिओ बघितला तर त्यामध्ये मी एका माणसाला एक मोठी मूठ भरून प्रमाण घेतलेलं आहे. जर तुम्ही असे प्लेट भरून पोहे खाताय तर तेवढं प्रमाण पुरेसं आहे, पण तुम्हाला पोट भरून पोहे खायचे आहेत तर ही जी एक वाटी आहे, जर आपण एक वाटी गच्च भरून पोहे घेतले तर ते थोडेसे जास्त होतात, त्यामुळे एका माणसाला पाऊण वाटी पोहे बरोबर पुरतात जर आपण या वाटीने मोजले तर. त्यामुळं तुम्हाला जर चार लोकांसाठी पोहे बनवायचे तर तुम्ही चार वेळा पाऊण वाटी पोहे मोजून घ्या आणि मग ते भिजत घाला. आणि जर तुम्हाला शिरा किंवा उपीट करायचं आहे तर शिरा आणि उपीटसाठी एका माणसाला या वाटीने अर्धी वाटी रवा पुरेसा होतो. जर तुम्ही चार माणसांसाठी करताय तर तुम्हाला दोन वाट्या रवा पुरेसा होईल, मग शिरा असो किंवा उपीट.
तर अशा पद्धतीने तुम्ही नाश्ता करत असताना रवा आणि पोह्याचं प्रमाण ठरवू शकता. आणि जर तुम्हाला इडली वगैरे करायची आहे आणि या वाटीने तुम्ही तीनास एक प्रमाण घेतलं म्हणजे तीन वाटी तांदूळ आणि एक वाटी उडदाची डाळ, तर तेवढ्या प्रमाणामध्ये जवळपास एक तीस इडल्या आरामात तयार होतात. त्या अंदाजाने तुम्ही सगळं प्रमाण घेऊ शकता. तर अशा पद्धतीनं इथं मी तुम्हाला रोजचा बेसिक स्वयंपाक आणि नाश्ता करत असताना कुठल्याही पदार्थाचं किती प्रमाण घ्यायचं हे सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आहे. खरं तर मला वाटत नव्हतं की मी याच्यावर कधी व्हिडिओ बनवेन, कारण कसं असतं ना की प्रत्येक माणसाचं किंवा प्रत्येक घरामध्ये खाण्याच्या पद्धती वेगळ्या असतात. तरीसुद्धा मी एक अंदाज सांगण्याचा प्रयत्न केला आहे. माझ्या घरामध्ये किंवा सरासरी प्रत्येकाच्या घरामध्ये जसं खाल्लं जातं त्याप्रमाणे मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही सुरुवातीला एक दोन दिवस या पद्धतीने ट्राय करून बघा आणि तुमच्याकडे जशी पद्धत आहे, भाजी जास्त लागते की पोळी जास्त लागते, भात जास्त लागतो, वरण जास्त लागतं, याप्रमाणे थोडा थोडा अंदाज कमी जास्त करून एक एक वाटी डिसाईड करा की या वाटीने मला इतक्या लोकांना हे घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला रोजचा स्वयंपाक करत असताना एक आठ दिवसामध्ये अंदाज यायला मदत होईल. तर मिठाचं प्रमाणसुद्धा मी जसं सांगितलं ते तुम्ही वापरून बघा. कधी कधी मीठसुद्धा कमी खारट असतं तर कधी जास्त खारट असतं, जरी तुम्ही एकाच ब्रँडचं वापरलं तरीसुद्धा, त्यामुळं अंदाज थोडाफार कमी जास्त होऊ शकतो. म्हणूनच कुठलाही शेफ असेल किंवा कोणीही यूट्यूबर असेल किंवा कुठेही रेसिपी सांगताना अंदाजाप्रमाणे मीठ असं सांगितलं जातं, कारण प्रत्येकाकडे मीठ खाण्याची पद्धत थोडीफार वेगळी असू शकते. तर इथं मी तुम्हाला एक फक्त अंदाज सांगितलेला आहे, त्याप्रमाणे थोडाफार तुम्ही बदल करून एक प्रमाण ठरवा, म्हणजे मग तुम्हाला रोजच्या स्वयंपाकामध्ये प्रमाण ठरवायला अडचण येणार नाही. तर असा व्हिडिओ हा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.